कराल ते थोडी, पाया पडिलो भराडी. काय उणे तुम्हापासी, मी तो अल्पची संतोषी. कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो भराडी. तुका म्हणे देवा, काही भातुके पाठवा, काय उणे तुम्हापासी, मी तो अल्पची संतोषी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो माऊली नमो ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण, दुसरे चरण संतांची, संत कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे चरण, दुसरे चरण संतांची, संत कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण. श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता.
ओम नमो जी आध्या वेद प्रतिपाध्या जय जय सोसवेध्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सचितानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुझा आठवी विसरवी आपणा ते तरंगा जळी घालिता ऐशे होते अलंकार सोनेची होनी ठेला निळाया परी आठवी सद्गुरुला. विठाला विठाला
विठाला विठाला.
दुःख भंजन मारुत नंदन सुनलो मेरी पुकार पवन सुत विनती वारंवार. श्री संताची हे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ कृपा कराल ते थोडी पाया पडिलो भराडी जोडून या कर चरणी
ठेवी तो माता ठेवी तो माता परिसरावे
विनंती माझी पंढरी माता विनंती माझी पंढरी
जोडूनिया कर चरणी ठेवीला माता ठेवी तो माता
माझी पंढरी
माता.
कर चरणी ठेवील माता.
परिसा
विनंती माझी पंढरीनाथा,
परिसा विनंती माझी पंढरीनाथा. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम.
शिव भोळा चक्रवर्ती त्याचे
पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम.
दयान माझे.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडिलो भराडी. प्रस्तुत सेवेसाठी निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध महान संत असणारे जगद्गुरु तुकोबाराय या संत तुकाराम महाराजांचा चार चरणाचा अभंग आज या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगाच्या द्वारा जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी देवाचा मोठेपणा वर्णन करतात. देवा तुम्ही कसे आहात? तुम्ही या विश्वाचे नाथ आहात. नोहे नोहे पुढे मी या ठिकाणी सांगणारच आहे, कारण श्री सोमेश्वर भगवंताचं आणि श्री शंकराचं वर्णन कसं तुकोबारायानं केलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तुम्ही विश्वनाथ पण दीन रंक मियाना. देवा तुम्ही विश्वाचे नाथ आहात, मी एक या ठिकाणी दीन आहे, दुबळा आहे. वास्तविक पाहता तुकोबाराय दीन होते का महाराज? जे वैकुंठावरून 3 वेळेस या ठिकाणी या मृत्यू लोकावर आले, हो ते तुकोबाराय म्हणतात देवा मी आज दीन आहे, रंक आहे. मग देवाला विचारलं तुकोबाराय काय तुम्ही या ठिकाणी एवढे मोठेपणा असून तुम्ही दीन या ठिकाणी म्हणतात, काय पाहिजे? काही नाही देवा, उग थोडी कृपा करा आमच्यावर. कृपा कराल ते थोडी पाया पडिलो भराडी. देवा तुमच्याकडे कोण्याही प्रकारचं त्या ठिकाणी कोण्याही गोष्टीचं उन नाही, पण देण्यासाठीही या ठिकाणी तुम्ही मोठे आहात, देण्यासाठी दानसूर आहोत, पण मी या ठिकाणी थोडक्यामध्ये संतोष मानणारा त्या ठिकाणी आहे, कारण मी तो अल्पची संतोषी देवा. आणि शेवटच्या चरणात सांगितलं तुका म्हणे देवा आणि काही भातुके पाठवा. देवा फक्त तुमचं प्रेम पाहिजे, तुमची कृपा या ठिकाणी पाहिजे. कृपा कराल ते थोडी पाया पडिलो भराडी. असा सरळ आणि साधा या अभंगाचा या ठिकाणी भावार्थ झाला. आपलं कीर्तन. विठाला विठाला
विठाला विठाला
या अभंगावर बोलण्याच्या पूर्वी थोडासा परिहार देणं तो म्हणजे असा, कारण सर्वांना ज्ञात आहे आज हा कार्यक्रम कशासाठी आहे, कशाच्या निमित्तानं आहे. भगवान सोमेश्वराच्या या पावन दरबारामध्ये आणि श्री संत भगवान बाबा महाराज यांच्या दरबारामध्ये आज ही सेवा या छोट्याशा पामर बालकाकडे त्या ठिकाणी आली. मी माझं परम भाग्य समजतो महाराज. हो, कारण सोमेश्वर भगवंताच्या या दरबारामध्ये सेवा भेटणं राम महाराज, कारण पूर्वीचं किंवा त्या ठिकाणी काहीतरी पुण्य असेल म्हणून या ठिकाणी आज भाग्याच्या अवघानं त्या ठिकाणी आज या भगवान सोमेश्वराच्या दरबारामध्ये एक तास सेवा करण्याचा वेळ संधी मला प्राप्त झाली. कशाच्या निमित्तानं या ठिकाणी सेवा आहे? आज आमचे या ठिकाणी बंधुराज असणारे श्रीमान शिवाजी माणिकराव गुट्टे काही दिवस या भगवान सोमेश्वराच्या दरबारामध्ये पंचक्रोशीमध्ये राहण्याचा योग आला महाराज. हो, आणि ज्या भगवान सोमेश्वराची कृपा त्यांच्यावर त्या ठिकाणी झाली, कारण तुम्ही सांभाळिले संती आणि भय निरसली खंती. ज्या भगवान सोमेश्वराच्या पंचक्रोशीमध्ये राहण्याचा योग आला आणि या योग आल्याच्या नंतर 10-5 वर्षे त्या ठिकाणी चांगले सुखामध्ये गेले आणि सहज त्यांच्या मनामध्ये आलं, देवा तुम्ही माझा एवढा या ठिकाणी सांभाळ केला, क्षणोक्षणाला संकटामधून दूर केलं, याच्यासाठी माझ्याकडून काहीतरी उतराई म्हणून मी या ठिकाणी अन्नदानाचा नगर भोजनाचा कार्यक्रम करीन. सहज मनामध्ये त्या ठिकाणी नवस केला महाराज. हो, देवाकडे त्या ठिकाणी मनामधला संकल्प पूर्ण केला, देवा तुम्ही माझ्यावर कृपा केली, तुम्ही आम्हाला सांभाळलं, तुमच्या कृपाशीर्वादाने त्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडल्या, म्हणून त्याच्यामधून उग थोडीशी उतराई म्हणून मी या ठिकाणी नगर भोजन अन्नदान आणि नामसंकीर्तन त्या ठिकाणी करीन, असा थोडासा छोटासा नवस आहे महाराज. हो, मी सांगतो हा नवस प्रत्येकानं बोलला लक्ष्मण महाराज. ज्या वेळेस 84 लक्ष फिरून येवनीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी फिरून आलो, एक एक येवनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मनुष्य देहा सजन हो, हजारो जन्म फिरून फिरून शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकलिया वर्म फेरा पडे. या गर्भवासामध्ये किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फजीत, म्हणून जीव भ्याला आणि शरण आला देवाशी किंवा विठूशी. म्हणून तुम्ही आम्ही प्रत्येकाने ज्यावेळेस गर्भातून येताना देवाकडे नवस केला, देवा
एक वेळ करी
या दुःखा वेगळे एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवो दुरिताचे जाळे
एक वेळ
प्रत्येकानं देवाकडे या ठिकाणी नवस केला महाराज. या गर्भवासामध्ये त्या ठिकाणी काय सांगू गर्भीची यातना मज भोगिता नारायणा मौसमळ मूत्र जाना तुझा क्षणोक्षणा ध्यातसे एक वेळ करी या दुरिताची जाळे उगवनी. प्रत्येक माणसाने या ठिकाणी नवस केला महाराज, पण तुम्ही आम्ही विसरलो. विसरल्याच्या नंतर महाराज सांगतात, विसरली तया थोर झाली हानी आणि पचतील खानी 84च्या. देवानं तुम्हा मला त्या ठिकाणी या मनुष्य जन्माला घातलं महाराज, या नरदेहाची प्राप्ती झाली. आणि या नरदेहाची प्राप्ती कशासाठी दिली तुम्हा आम्हाला? फक्त या जीवनाचा उद्धार करायचा. पण तुम्ही आम्ही त्या ठिकाणी महाराज विसरलो म्हणून संत आणि देव तुम्हा आम्हाला क्षणोक्षणाला जाग करतात महाराज. का तर मागुता हाची जन्म पावसी, हो भोगिले सुख दुःख साशी, कारण पुन्हा रूपी हाच जन्म प्राप्त होईल याची या ठिकाणी आपा गॅरंटी नाही. हो कसं असतं, देवानं हा पंचमहाभूताचा देह तुम्हा मला त्या ठिकाणी दिला, याचा उद्धार कसा करायचा हे तुमच्या हातामध्ये आहे महाराज. एका घरी एक संत सज्जन त्या ठिकाणी गेले, भोळा वारकरी गोविंद बापू भोळा वारकरी एका घरी गेला. मी सांगतो उदाहरण तुम्हाला, तुमच्या आमच्या हातामध्ये उद्धार करायचा कसा आहे. त्या घरची बाई हुशार होती, बाईनं दोन्ही हातामध्ये त्या ठिकाणी दोन अशा माश्या धरल्या आणि भोळ्या वारकऱ्याला विचारलं, वारकरी बुवा तुम्ही देवाचे भक्त आहोत, रात्रंदिवस भजन करता आहोत, तुम्हाला त्रिकाळ ज्ञान आहे, मग सांगा माझ्या हातामध्ये काय आहे. त्यावेळेस वारकऱ्यानं विचारलं, त्या ठिकाणी शोध केला आणि विचारून पाहिला अंतर्ज्ञानानं, तर दोन मुठीमध्ये माश्या धरलेल्या होत्या. त्याने सांगितलं, बाई तुमच्या हातामध्ये दोन माश्या आहेत, मग सांगा महाराज त्या माश्या जिवंत आहेत का मेलेल्या आहेत?
पहा, वारकरी जर म्हणला असता जिवंत तर बाईनं तिथंच बोट दाबला असतं माशीवर, माशी मेली असती आणि त्या ठिकाणी मृत्यू पावल्या म्हणला तर त्या सोडून दिल्या असत्या. तसं जसं त्या बाईच्या हातामध्ये त्या माशा सोडण्याचं किंवा मारण्याचं होतं ना महाराज, तसं तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. जीवनाचा उद्धार करायचा आहे का अधोगतीला जायचंय, हे तुमच्या आमच्या त्या ठिकाणी हातामध्ये आहे. म्हणून याच मनुष्य देहामध्ये त्या ठिकाणी आल्याच्या नंतर या जीवनाचा उद्धार करण्याचं कारण हा नवस प्रत्येकाचा आहे आणि नवस फेडावंच लागत आहे महाराज. का तर ज्याला हाताने त्या ठिकाणी नवस नाही फेटला, मी मगाच सांगितलं गेलं, कारण पचतील खाणी 84च्या. काही जण नवस करतात देवाला. एका बाईनं नवस केला, देवा 12 वर्ष मला मुलगा नाही, जर मला मुलगा झाला तर त्या ठिकाणी तुला तरपडा मरपडा वाहीन. पहा लोक किती फसवितात देवाला. देवानं विचार केला, अन्नदानाचे नवस असतात, कारण काही त्या ठिकाणी गुळ साखर वाटण्याचे नवस असतात, पण तरपडा मरपडा काही मला माहित नाही गडे. देवानं विचार केला, चला बाईला 12 वर्ष लेकरू नाही ना, मुलगा दिला सुंदर प्रकारचा. पहा तुम्ही आम्ही कसं फसवतो देवाला. हो, ज्या वेळेस बाईला मुलगा दिला आणि मुलगा मोठा रांगत चालत त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर बाईनं विचार केला, आता नवस फेडायचा आहे. सुती दोऱ्याची रील घेतली भगीरथ दादा. हो, त्या सुती दोरा असा हातावर पिनगाळा महाराज, आणि ते दोरा देवाच्या पुढे टाकून दिला. ते तरपड मरपड तरपड मरपड करू लागलं. देवानं विचार केला, अरे मी लहानपणापासून त्या ठिकाणी देवाला नवस मागितला, मुलगा दिला गेला, तुम्हाला त्या ठिकाणी हा नवस फेडलास का? या नवसाला उपयोग नाही महाराज. हो, काय नवस केला? एक वेळ करी या दुःखा वेगळे आणि दुरिताचे जाळे उगवणी. देवानं विचारलं तुम्ही काय करताल? तर आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस पांडुरंगा. म्हणून आज असणारा या नवसाची पूर्तता होण्यासाठी, या नवसातून उत्तीर्ण होण्यासाठी आजचं ह्या अन्नदानाचं आणि हरिनामाचं त्या ठिकाणी चिंतन थोड्याशा वेळामध्ये आपल्याला पार पाडायचं आहे. का तर कामाधंद्याचे दिवस आहेत. कामधंद्याचे दिवस असून सुद्धा एवढी त्या ठिकाणी मंडळी या सोमेश्वर भगवंताच्या कृपेनं आज एवढी त्या ठिकाणी महाराज प्राप्त झाले. या सेवेसाठी घेतलेला अभंग थोड्याच वेळामध्ये आपल्याला पूर्ण करायचा आहे. जोपर्यंत विठ्ठल विठ्ठल नाम संकीर्तन येईल त्यावेळेला मात्र देवाचं भजन करा. या कीर्तनासाठी आज सर्वांची ज्यांची उपस्थिती लाभली महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध त्या ठिकाणी आमची गायक मंडळी तुकाराम महाराज असतील, आमचे गावकरी मंडळी, आमचे बालाजी महाराज, कारण त्यांच्यासमोर आज कीर्तन करायचं म्हणजे त्या ठिकाणी परीक्षाच आहे महाराज. हो, म्हणून त्यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. आमचे लोकरवाडीकर लक्ष्मण महाराज आहेत गावकरी, मलकापूरहून आमचे जीवनदादा असतील, गावकरी भजनी मंडळी असेल, सुंदर पकवाजवादक आमचा त्या ठिकाणी दशरथ महाराज गुट्टे, आणि श्रोतेवर्गामध्ये प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोला जरी गंगावती तरी स्वीकाराल की. ज्यांची उपस्थिती त्या ठिकाणी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पुरी, सुंदर कीर्तन महाराज, रात्रंदिवस भगवान गोदमेश्वराची सेवा आणि सुंदर कीर्तनकार यांचीही उपस्थिती लाभली. हरिभक्त परायण ज्यांचं जीवन आखे सेवेमध्ये त्या ठिकाणी आहे असे आमचे हरिभक्ती परायण मोकिंद महाराज, हो, सोमेश्वराचे निशिम भक्त महाराज, सोमेश्वर भगवंताची सेवा रात्र आणि दिवस त्यांच्या हाताने घडते, तसं त्या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद. सर्व श्रोते वर्गामध्ये त्या ठिकाणी आमचे आप्पा असतील, हे आप्पा असतील, सर्व मुंडे साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला थोडा वेळ चिंतन करायचंय. विठाला. जीवनामध्ये पहिली वारी कुणा केली असेल राम महाराज. महाराज नियोजन करावं आमच्या राम महाराजानं. हो, देव प्रत्येकाला एक सिद्धी देऊन टाकीत असतो भगीरथ दादा. कोणी पकवाज वाजवण्यावर त्या ठिकाणी जीवन जगतं, कोणी त्या ठिकाणी कामधंद्यावर कोणता धंदा असेल त्याच्यावर जीवन जगतं. तसं आमच्या राम महाराजांना नियोजन सुंदर प्रकारचं, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद. ज्या वेळेस भगवान सोमेश्वराच्या दरबारामध्ये किंवा काशी विश्वेश्वराच्या दरबारामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुम्ही विश्वनाथ आणि दीनरंक मी अनाथ. पहिलं भजन जर कुणा केलं असेल तर माझ्या सोमेश्वर भगवंताने केलं महाराज, पहिला वारकरी. हो, जोपर्यंत त्या ठिकाणी माणसाला पंढरीची आळंदीची वारी होईल तोपर्यंत वारी करायला पाहिजे. आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी वारी होत नाही ना महाराज, ज्याच्याकडून निष्ठेनं वारी घडली त्याची वारी या ठिकाणी देव केल्याशिवाय राहत नाही. स्वतः हा पांडुरंग परमात्मा त्याच्या वारीला येतो. म्हणून पहिला वारकरी जर असेल तर माझा भगवान सोमेश्वर श्री शंकर आहे. तो विश्वाचा नाथ तर आहे, पण योगी याचा सुद्धा या ठिकाणी तो राजा आहे. हो, एका ठिकाणी महाराज सांगतात, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती योगीराज, तो योगियाचा सुद्धा त्या ठिकाणी राजा आहे महाराज. किती भोळा आहे, हजारो आपल्याला त्याच्यावर उदाहरण सांगता येतील. असा हा त्या ठिकाणी पार्वतीचा पती योगीराज, कैलासीचा देव भोळा चक्रवर्ती आणि पार्वतीचा पती योगीराज. नव्हे नव्हे नाथ महाराज सांगतात पहिला वैष्णव कोण असेल तर शिरोमणी महादेव शिरोमणी
महादेव
शिरोमणी
महादेव.
एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव शिरोमणी महादेव नाथ महाराज सांगतात एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. पहिला वारकरी माझा श्री शंकर त्या ठिकाणी सोमेश्वर भगवान आहे महाराज. हो, तिथून भजनाची उत्पत्ती झाली. श्री राम जय राम जय जय राम, भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव. असा हा पहिला वैष्णव, पहिला वारकरी त्या ठिकाणी महाराज. दररोज माझ्या पांडुरंगाची काकड आरती होते महाराज. संतांनी संताला जाग केलं, संतांनी तुम्हा मला जाग केलं, नवे नवे संतांनी देवाला जाग केलं. उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. असा ज्या वेळेस माझ्या पांडुरंगाचा काकडा सुरू होतो त्यावेळेस स्वतः श्री शंकर त्या ठिकाणी या काकड्यामध्ये येत असतात.
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
वा वा.
त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. रंभाधिपणाचा उद्या जोराने हात, डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत.
काकड्यामध्ये स्वतः श्री शंकर दररोज पांडुरंगाच्या काकड्याच्या भजनाला येतात महाराज. रंभादिक नाचती उभ्या जोडून हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. असा हा भोळा शंकर त्या ठिकाणी असणारा सहज जगद्गुरु तुकोबाराय फिरत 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 काशी क्षेत्राच्या ठिकाणी गेले आणि काशी क्षेत्राच्या ठिकाणी गेले असताना तिथं कळायला गेलं, कारण विश्वाचा नाथ जो असणारा त्या ठिकाणी भोळा चक्रवर्ती आहे, असा असणारा श्री शंकराच्या मंदिरामध्ये जगद्गुरु तुकोबाराय गेले आणि गेले असताना विश्वनाथाकडे त्या ठिकाणी पाहायला गेलं. तुकाराम महाराज आल्याच्या नंतर देवाला आनंद वाटला, कारण ज्यावेळेस नामदेव महाराज आणि ज्ञानोबा माऊली त्या ठिकाणी यात्रेच्या निमित्तानं गेले त्यावेळेस विश्वनाथाला कळालं महाराज, स्वतः ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत, संत आले घरा आणि तोची दिवाळी दसरा. आनंद वाटला श्री शंकराला, विश्वनाथाला. जगद्गुरु तुकोबारायानं विश्वनाथाचं दर्शन घेतलं आणि विश्वनाथाकडे बघून म्हणू लागले, देवा
तुम्ही विश्वनाथ,
वा वा,
तुम्ही विश्वनाथ, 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 विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ. दिन रंक मी अनाथ, दिन रंक मी अनाथ. तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, दिन रंक मी अनाथ. कृपा करा लते थोडी, कृपा करा लते थोडी, कृपा करा लते थोडी, कृपा करा लते थोडी.
अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगू लागले, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.